नमस्कार शेतकरी बंधूं कृषी प्रो या याूट्यब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्या शेअर दिलेल्या बिलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतात ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोरपर्यंत बघा तर मग सुरू करूया तर पहिली बाळा सेमते अमरावती आवकाली पंच्याऐंशी क्विंटलची किमानरा भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व धरंदर भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाळासामते सावनेर आवक आली तीन हजार आठशे क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार पन्नास रुपये एक कमालदर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंदर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाळासाहेबती किनवट आवकालेली पस्तीस क्विंटलची किमान भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंदर भेटले आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये त्यानंतरची बादासमित आहे राळेगाव आवकाली दोन हजार क्विंटलची किमान भेटला हे सात हजार रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार ऐंशी रुपये त्यानंतरची बारा समिती आहे भद्रावती आवकाली एकशे छप्पन क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात ररंद्र भेटले आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बादार सेमते आकोट जात आहे याच आर मध्यम स्टेपल आवक आलेली तीनशे क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये कमालद्र भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवकालेली दोन हजार सहाशे पंचावन्न क्विंटलची किमानद्र भेटले सात हजार पंचवीस रुपये कमालदर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात धनध्र भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बादासिमती अकोलात जात आहे लोकल आवक आलेले दोन हजार तीनशे चार क्विंटलची किमान द्र भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धनध्र भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल आवकाली एक हजार एकशे एकोणचाळीस क्विंटलची दर भेटले आहे सात हजार रुपये दर भेटले सात हजार साठ रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार तीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगाव राज्यात जात आहे लोकल आव्हा का सहाशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये दर भेटले सात हजार पंचावन्न रुपये आणि सर्वात धरंत भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद